नमस्कार, मी Vijaya Waman. Nashik शिक्षक मतदारसंघाचे शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे हे नाव गेल्या 15 दिवसांपासून चर्चेत आलंय. विद्यमान आमदार असलेले दराडे चर्चेत आले ते अपक्ष उमेदवाराला गायब केल्याच्या आरोपामुळे. किशोर दराडे नावाच्या व्यक्तीनं नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, मात्र त्याचा परिणाम हा आमदार असलेल्या किशोर दराडे यांच्यावर होऊ शकत होता. नावं सारखी असल्यानं शिक्षक मतदार गोंधळतील या उद्देशानं हा प्रयोग झाला. मात्र यात विशेष बाब हे की या सगळ्याच उमेदवारांबाबत हे घडलंय. संदीप गुळवे यांच्या नावाचा डमी उमेदवार सुद्धा रिंगणात आहे. मात्र आमदार किशोर दराडे यांनी साम, दाम, दंडभेद हे सगळं वापरून अपक्ष उमेदवार असलेल्या किशोर दराडे यांना मारहाण करत, शिवीगाळ करत उमेदवारी अर्ज मागं घ्यायला भाग पाडलं असल्याचं आता बोललं जात आहे. किशोर दराडे कॅटेगरीमध्ये मोडतात, त्याचा फायदा त्यांना होतो. तर दुसरीकडे ओपन उमेदवार आहेत, जसे की vivek kolhe, Sandeep Gulve यांच्यासारखे उमेदवार आहेत. मग विषय येतो तो म्हणजे शिक्षकांचं नेतृत्व करणार तर करणार कसे? थोडासा किशोर दराडे यांचा इतिहास तपासला तर समोर सूत्रांकडून अशी माहिती मिळते की किशोर दराडे यांना सुद्धा साखर सम्राट व्हायचं होतं. संतोष साखर कारखाना किशोर दराडे हे सुद्धा सुरू करणार होते. त्यात गुंतवणुकीसाठी अनेकांना शेअर्स गुंतवण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेण्यात आले असल्याचं देखील बोललं गेलं. मात्र प्रत्यक्षात कारखाना उभा राहिलाच नाही आणि अनेक लोकांचे शेअर यामध्ये डुबलेत. आपले शेअर्स परत मिळावे यासाठी हे लोक आता वाट पाहत आहेत. दुसरं नाव समोर येतं ते म्हणजे किशोर दराडे यांचे पुतणे कुणाल दराडे यांचं. कुणाल दराडे यांचं नाव सुद्धा राजकारणामध्ये नेहमी चर्चेत राहिलेलं आहे. अनेक आरोप सुद्धा त्यांच्यावर झालेत. आज शिंदे गटात असणारे किशोर दराडे उद्या कोणत्या पक्षात असतील याचा नेम नाही. 2019ला टीडीएफचा पाठिंबा घेऊन ठाकरेंनी किशोर दराडे यांना उमेदवारी दिली. मात्र त्याच दराडेंनी पक्षनिष्ठ न राहता शिंदे गटात जाण्याचं धोरण आखलं. मुळात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात एकमत नाहीये, कारण ठाकरेंनी आपला उमेदवार दिलाय तर तिकडे काँग्रेसने आपला उमेदवार दिलाय. दुसरीकडे महायुतीत शिंदेंनी दराडे यांना उमेदवारी दिली आहे तर अजित पवारांनी धुळ्यातील महेंद्र भावसार यांना उमेदवारी दिली आहे. तर मेन असणारी टीडीएफचे सुद्धा 2 उमेदवार रिंगणात आहेत. त्यात एक आहेत भाऊसाहेब कचरे तर दुसरे आहेत अप्पासाहेब शिंदे. हे 2 उमेदवार नगरचे मतं डिव्हाइड करतील, म्हणजे शिक्षकांसाठी व्हिजन गेलं खड्ड्यात. यांना फक्त आमदार व्हायचंय आणि त्यासाठी यांना त्या पक्षातून फिल्डिंग लावली जाते असा विषय आहे. त्यातल्या त्यात नाशिक शिक्षक मतदारसंघात येणाऱ्या 54 तालुके म्हणजे 5 जिल्ह्यात यापैकी एकाचे सुद्धा नेटवर्क नाहीये. मग अशात फक्त मतविभागणी होऊ शकते, बाकी काहीच नाही. मग अशात संदीप गुळवे, किशोर दराडे की vivek kolhe हा प्रश्न शिक्षकांसमोर राहतो. मतविभागणी होण्यापेक्षा शिक्षकांनी योग्य आणि पक्षविरहित चेहरा पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, असं देखील काही शिक्षकांचं मत आहे. एकंदरीत जर विचार केला, संदीप गुळवे असो किंवा दराडे असो किंवा मग vivek kolhe असो, तिघही संस्था चालकच पडतात. पण या व्यतिरिक्त जे संस्था चालक विरहित चेहरे आहेत ते सुद्धा राजकारणाशी संबंधित आहे. त्यांनी सुद्धा कधी ना कधी या ना त्या पक्षातून निवडणूक लढवलेली आहे, पक्षाचा कोणता ना कोणता झेंडा घेतलेला आहे. मग अशामध्ये आता फक्त आणि फक्त शिक्षकांना योग्य, सुशील आणि सुसंस्कृत असा चेहरा निवडायचा आहे, जो पुढे जाऊन आपले प्रश्न मांडू शकेल. याबाबत शिक्षकांचं मत नेमकं कोणत्या उमेदवारांच्या बाजूने झुकतंय, कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.